अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता असेल ती म्हणजे आता माघी गणेश जयंती. तर हीच माघी गणेश जयंती कधी आहे, तारीख कधी आहे, त्याचबरोबर गणेश जयंतीचा मुहूर्त आणि ही गणेश जयंती कशी साजरी करतात, त्याचे महात्म्य काय आहे, हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश जयंतीचा उत्साह सर्वांनाच असेल, तर हीच माघ महिन्यातील गणेश जयंती कधी आहे, गणेश जयंती मुहूर्त आणि ही गणेश जयंती कशी साजरी करतात ते आपण जाणून घेऊयात. म्हणजेच गणेश जयंती म्हटली म्हणजे लाडक्या गणरायाचे अगत्य स्वागत मोठ्या उत्साहात केले जाते. विघ्नहर्ता प्रत्येकालाच संकटातून मुक्त करतो. विनायक चतुर्थी व संकष्ट चतुर्थीला तर बाप्पांचे नामस्मरण व उपवास आपण करतोच, पण गणेश उत्सव म्हटले की सर्वांची उत्सुकता आणखी वाढते. 10 तारखेपासून माघ मासारंभ सुरू झाला आहे, म्हणजेच कालपासूनच, आणि यासोबतच माघी गणेश जयंतीही लवकरच येत आहे. तर आपण त्या तिथीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असते. भाद्रपद महिन्यात आपण गणेश उत्सव साजरा करतो. यावर्षी 7 सप्टेंबर 2024ला गणेश उत्सव साजरा होणार आहे. त्याआधी माघ महिन्यात maharashtra त गणेश उत्सव साजरा केला जातो. त्याला माघी गणेश जयंती असे देखील म्हणतात. यंदा माघी गणेश जयंती ही 13 फेब्रुवारी 2024 रोजी साजरी केली जात आहे, म्हणजेच मंगळवारी. तर तुम्हाला तारीख कळाली असेलच कधी साजरी होणार आहे गणेश जयंती. तर आपण आता माघ गणेश जयंतीची तिथी व मुहूर्त, त्यातल्या त्यात शुभ मुहूर्त, त्या दिवशी कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये आपण गणपती बाप्पाची अभिषेक मंत्रस्तोत्र करायला हवीत, तो मुहूर्त आपण जाणून घेऊयात. मंडळींनो, यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही सोमवारी 12 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:44 सुरू होणार असून मंगळवार 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:41 असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार 13 फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. आता आपण 13 फेब्रुवारीला गणेश पूजन करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे तो जाणून घेऊयात. यावर्षी गणपती पूजनाचा मुहूर्त 13 फेब्रुवारी 2024ला सकाळी 11:40 ते दुपारी 1:58 असणार आहे. तुम्हाला सगळ्यांना कळालं असेल तर शुभ मुहूर्त, तिथी आणि त्या गोष्टी सगळ्या कळाल्या असतीलच. आता आपण ह्या माघ गणेश जयंतीचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या अवतारांबद्दल पण जाणून घेऊयात. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. maharashtra त काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपती आणला जातो आणि गणेश उत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार म्हणजे वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून आपण ओळखली जाते. तर तिसरा अवतार जो आहे तो म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती, जी आता 13 फेब्रुवारी 2024लाच म्हणजेच मंगळवारी साजरी केली जाणार आहे. आता आपण जाणून घेऊयात की माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची कशा प्रकारे पूजा करायला हवी. तर गणेश उत्सवात जसं आपण 1.5 दिवसाचा गणपती आणतात तेव्हा जशी विधिवत आपण पूजा करतो तशीच पूजा माघी गणेश जयंतीला काही भागात केली जाते. या दिवशी सकाळी स्नान वगैरे आटोपल्यानंतर देवपूजा करावी आणि चौरंगावर लाल वस्त्र टाकून विधिवत गणेश स्थापना करावी. ज्यांच्याकडे ही पद्धत नाही आहे गणपती बाप्पाची मूर्ती आणावी अशी, तर त्या कुटुंबांनी आपल्या देवघरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती फोटो असेलच, तर त्यांनी त्यांची पूजा करावी. म्हणजेच चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून तुम्ही गणपती बाप्पाची पण स्थापना वेगळी पूजा मांडवू शकता. नाहीतर देवघरामध्येच गणपती बाप्पाला तुम्ही फूल दुर्वा अर्पण करू शकता, पंचोपचार पूजा करू शकता. यथाशक्ती तुम्ही तुमच्या यथाशक्ती सगळं तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे पूजा करू शकता. तर या दिवशी सकाळी स्नान वगैरे आटोपल्यानंतर देवपूजा करायची असते आणि चौरंगावर लाल वस्त्र टाकून विधिवत गणेश स्थापना करावी. गणेशाचा या दिवशी दिवसभर नामजप करावा, म्हणजेच ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः अशी तुम्ही नामजप दिवसभर करू शकता.
त्याचबरोबर गणपती बाप्पाला या दिवशी तुम्ही नक्कीच आवर्जून अभिषेक करायचाच आहे. अथर्वशीर्षमचं पठण करून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा यूट्यूबला लावून द्या अथर्वशीर्षम आणि तुम्ही अभिषेक करा, मनोभावे श्रद्धेने करा. नाही जमलंच तर तुम्ही सरळ ओम गण गणपते नमः म्हणून तुम्ही पंचोपचार पूजा करू शकता, अभिषेक करू शकता, दुग्धाभिषेक करू शकता. यथाशक्ती सरळ सरळ नुसत्या पाण्याने जरी अभिषेक केला तरीही चालेल. आणि जे काही अभिषेक केलेलं तीर्थ असेल ते एक टॉनिकप्रमाणे काम करतं आणि हेच टॉनिक, हेच तीर्थ आपण आपल्या लहान मुलांनासुद्धा द्या, घरातल्या ज्येष्ठ मंडळी सगळ्यांना हे तीर्थ तुम्ही प्यायला देऊ शकता. आणि जर कारण की गणपती बाप्पा ही बुद्धीची पण देवता आहे आणि आपण हे जर तीर्थ गणपती अथर्वशीर्ष म्हटलेलं किंवा अभिषेक केलेलं तीर्थ जर मुलांनी ग्रहण केलं तर त्यांच्या बुद्धिक्षमतेमध्ये देखील छान प्रगती होईल, त्यांना शिक्षणामध्ये देखील खूप यशप्राप्ती होऊ शकते. आणि जमलंच तर लहान मुलांकडून या दिवशी अथर्वशीर्षमचं देखील पठण करून घ्या. त्याचबरोबर सायंकाळी श्री गणेश मंत्र व स्तोत्राचे पठण करावे आणि जमल्यास या दिवशी व्रत करता आलं म्हणजेच उपवास करता आला तर अतिशय उत्तम. ज्यांना नाही करता का म्हणजे नाही शक्य झालं उपवास करायला तर चालेल, तुम्ही फक्त पंचोपचार पूजा अर्चा करू शकता, दिवसभर नामजप करू शकता, स्तोत्र पठण करू शकता. त्याचबरोबर ज्यांनी कोणी व्रत करणार असतील, उपवास करणार असतील त्यांनी संध्याकाळी उपवास सोडायचा आहे आणि चंद्रदर्शन घ्यायचं, उपवास सोडायचा. गणपती बाप्पाला आवडता जे पदार्थ आहे तो म्हणजेच मोदक, तो आणि लाडूचा प्रसाद दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये जे काही अन्न तयार केलं असेल जेवणासाठी तो तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला मोदक, लाडू यथाशक्ती प्रसाद ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला आरती करायची आहे गणपती बाप्पांची. आणि अशा प्रकारे तुम्ही माघ गणेश जयंती ही अशा प्रकारे तुम्ही साजरी करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माघ गणेश जयंती कधी आहे, मुहूर्त कधी आहे, त्याचं महात्म्य काय आहे याबद्दल माहिती मिळाली असेलच. चला तर व्हिडिओला इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.